झेंडूच्या फुलांना चांगला भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी निराश होऊन फुले रस्त्यावर फेकलीत. दिवाळीसारख्या सणाच्या काळात फुलांची मागणी वाढते, परंतु यंदा उत्पादन जास्त झाल्यानं आणि पावसामुळे फुलांचे नुकसान झाल्याने दर गडगडले. त्यामुळे शेतकऱ्यांनी फुले विकण्याऐवजी रस्त्यावर टाकून दिली आहेत. उत्पादनात वाढ आणि आवक जास्त असल्यानं दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात उत्पादन झालं होतं, ज्यामुळे बाजारात फुलांची खूप जास्त आवक झाली. कमी भाव जास्त आवक यामुळे फुलांचे दर खूप कमी झाले, ज्यामुळे शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला नाही. यावर्षी झालेल्या सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी झेंडूच्या पिकांचे नुकसान झाले होते, ज्यामुळे शिल्लक राहिलेल्या फुलांनाही योग्य भाव मिळाला नाही. शेतकऱ्यांची निराशा. उत्पादन आणि लागवडीचा खर्च करूनही भाव न मिळाल्यानं परभणी येथील शेतकऱ्यानं संतप्त होऊन फुलं रस्त्यावर फेकली आहेत. लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
Loknayak News.